अगं झालं का नाही काय?
मम्मी मग
दोघींनी काय केलंय? दोघींनी चाललंय. भुका लागले ते, भुका लागले ते.
केली शेंग भाजी केली अहो.
कशाची भाजी केली या?
हा.
लागली.
अगं बाई, अहो, मी टाकलीच. अगं बाई, नादच करायचं नाही स्वतः स्वामीनीच आहे.
अयो, आधी मी तर तो केला का?
हा, त्या आजीनेच केली आहे, नाही कोणी केली आहे.
तूच केली.
मी कधी आली ते काय बसाय जेवायला.
का आज मेथीची भाजी होई.
हो.
आईला बरं वाटलं आज खायला बरं का.
आमटी बी आहे की.
होय का?
कधी कधी केली अहो?
I I आमटी बी यायला का?
सकाळची ना. तुम्हाला काय देऊ, भाजी देऊ का आमटी देऊ?
मला भाजीच पाहिजे बरं का. ह्यात कसली आमटी आहे होय?
नको.
पावट्याचे.
वास नाहीत ना होय?
कशाचा?
होय आई. अय वास येतोय का?
कशाचा कशाचा तर विचारते तर काय.
बरं आजच्या भाजीच तर.
का रात्री केली वे?
मग
आता केलाय पावटा सकाळी डब्याला.
होय,
हा. का काही
डब्याला केलाय पावटा. किती वाजली? चला टायमिंग झालाय, दे जेवायला. हा भाजी दी.
नको.
काय की मी तुझ्या जवळ बसली ना ग.
कांदा कांदा चिरती होय.
वाटती. कांदा कशाने चिर पितळ्याला चिरा आता ताटाला.
राम राम दे. स्वामीने काय म्हणती तिला जेवाय दी, भाकरी देतात.
बाकी तुकडं झाले.
अयो
तुला गाजराचा तुकडा आणला असता मोडून तर बरं झालं.
कशाचा?
गाजर कापलाय जास्त सळसळ करत होता आता.
बरं क आज एकतीस डिसेंबरला काय होय, करायचं का नाही काय? कुठे ठीक
करायचं की तुम्ही आणलं तर.
होय स्वरा,
हं?
खायचं का मटन? नाही होत होऊन दे, खायचं म्हणती या.
उद्या खातो.
एकतीस डिसेंबर आज आहे, नवीन वर्षाच नाही, नवीन वर्षाच खाय मिळेल तर मिळेल.
शिवा शिप शिव पारवे ती
हा हा पालवी
शिव शिव पार्वती म्हणायचं.
नाही आणू बरं का आज. हा मग व्हायचं रस्सा बी करा, बिर्याणी बी करा, हा आहे का नाही?
बाय.
आपण किती जण आहे आबा? हा, तीन चार पाच सहा सात जण आपण आहे.
मी करतो.
हा सहा जणांना किती आणायला लागेल किलो?
हा.
किलो कशाला?
मग
दोन किलो.
किलो कशाला दोन किलो? <laughs> अयो
किलो तर काय वायाच आहे का नाही?
का ग किलो काय म्हणजे अर्धा किलो नको मग.
शिर्डी कापा की. शिर्डी कशाला? बोकाड होते मोठं मग कापून.
होय ना, दोन बोकडं आहे ती.
मी पाणी
दुरवाडीपर्यंत होते ती बघा मोठी. आजीला पाहिजे नाही मग.
होती होती ती जत्रा.
मी पाणी मम्मी पाणी.
तांबे द्यावं तिथला.
आज मारली दांडी.
हे काय आहे बघ.
ए, पडल बघा ती, पडल खाली.
तिला तर बिल आणलंच नाही टाकाय, मरू दे आता, घेते अशीच.
तिला बेडशीट आणखी. हा नाही पाहिजे बेडशीट. हे जेवण करायला हो का मेथीची भाजी.
झालं माझं, मी घेते आता. एवढं खात, एवढं खातीन घेते तिला.
जेवा पाट भरून नाही काय ते.
अं, लय बी जेवू नका, कारण का माहिती का मटण परत खायचंय.
शादी.
बस थोडं थोडं कमीच खावा.
काय संध्याकाळी जेवायचं मटण खात असतं का दिवसा?
असं आहे वय. एकतीस डिसेंबरच्या आज पार्टी जोरात होणार आहे.
हा.
हा चला असून द्या, बाकी काही नाही.
आयो.
अं, बघा जेवण ही झाली का नाही, लागलं काम होय ग.
मग काय नको करायला.
काय शिवतीय?
पॅन्ट तुमची फाटलेली
हो मला वाटतं त्याला एक चार पाच वर्ष झाली असेल पॅन्टील त्या शिवती शिवती.
काय? हो, हं, ते चार पाच वर्ष काय टिकते? चार पाच वर्ष.
मोटरची मशीन घेतली हो का, मोटर घेतली या तिने.
मग काय तर उराक धुवायची ना परत आता.
हा काय म्हणती?
शेणवायचं उराक टायमिंग नसतो लय.
होय. हम्म तेवढं बी खरं आहे. तर झाली जेवण म्हणून आता काय म्हणली, मग जिर जिरलं पाहिजे ना परत जेवायला आणखीन.
हम्म. हो का सारखे जेवायचं असतं. काय
काय माहित
काय
क्या
हं, झालं.
झालं मेसेज आहे.
मी बघितलं शोधे.
द्यायचं द्यायचं सगळं करा, थांबा. एका एका दोन
अगं कमी.
बरं कुठवर शिवलं, कसं शिवलं? पॅन्ट पॅन्ट गळणार नाही ना?
शिवलं का नाही बंद तुटायला हा हा.
बंद शिवलं आता शिवाई.
मग काय लगेच होतं का?
पॅन्ट गळली नाही पाहिजे,
मी काय अं, लगेच केलं.
नाही तर मला माझी पॅन्ट गळायची. मग आता काय सांगायचं तुम्हाला, इकडे लय भारी कालवा चाललाय.
मोठे शोधे.
उला ना ला ला ना होय चक्रती होय.
कसं होईल टाकायचं तर कसं?
हम्म उपास आहे आईचा
हम्म. हा काय आहे तुमची बुधवारी उपास धरते.
आज, मंगळवार असेल नाही बुधवार आहे आज.
हा, हिथंच टाचायला लागली तास थोडंसं का असं असं तिरप.
हम्म? हे चालू आहे का ग?
मग असं आहे का नाही? असं तिरप हो फिरवताय बोट बीट गावडते इथं असं. तुम्ही बी शिवू शकता याच्यावर.
नाही ते जजमेंट जुळलं पाहिजे पोर.
असं शिवताय का नाही?
हा हम्म टेलरिंग तिरक तिरक जाऊन ती, पण हे होणार नाही ना, नाही दिसत चांगलं दिसेल की जाते शर्ट झाकून ती
मग असं तिरप. तेच काय मग काय तर किस्सा फक्त उघडा राहिला पाहिजे, आता किस्सा गावला की सगळं अवघड होणार.
असून ती.
मग काय
अयो खिशात हात तर घालता यावा.
मग काय तर काय ठेवायचं खिशात? जाऊ दे फेकून खिसा, जाऊ दे. एक आहे की बाजू
खिशा तसं पॅक करण्यापेक्षा मी काय म्हणतोय, नुसतं एवढंच एवढंच पॅक कर की हिथंच टिप मार, म्हणजे कळ आपलं बघू.
माग दिसणार मग. कंबरवर बरोबर चालते.
मी लगेच अं, हे करून बघतो, काढून बघतो वर मार टिप.
आणि ते पन्नास रुपये चल
हो, द्या की पाणी.
शिलायचं. अयो, भुका लागली ते पोरे. पोरलं उपास नका ठोक बाय माझ्या.